रसिक हो, नमस्कार. मनस्पर्शी साहित्य कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित एक पान कवितेचे विशेष कविता रसग्रहण उपक्रमात मी कवयित्री लेखिका सौ. रेणुका धनंजय मार्डीकर, राहणार औसा, जिल्हा लातूर, मनःपूर्वक स्वागत करते. आजची कविता आहे, अर्थात गझल आहे, प्रशंसा. गझलकार आहेत सुरेश भट. मूळ गझल आपण आधी पाहूयात. बेरका होता दिलासा, मानभावी धीर होता, पाठराखायास माझी लाघवी खंजीर होता, लाघवी खंजीर होता. चार शब्दांनीच आले का तुझ्या डोळ्यात पाणी, सोड त्याचे बोलणे तो एक वेडा पीर होता, एक वेडा पीर होता. काय माझ्या सोसण्याची एवढी झाली प्रशंसा, काय माझ्याहून माझा हुंदका खंबीर होता, हुंदका खंबीर होता. शेवटी सोयीप्रमाणे शोधले त्यांनी बहाणे, हा असा लाचार होता तो तसा दिलदार होता, मानभावी धीर होता, लाघवी खंजीर होता. मी जरी हासून आता बोलतो आहे ऋतूंशी, ऐन तारुण्यात माझा चेहरा गंभीर होता, ऐन तारुण्यात माझा चेहरा गंभीर होता, मानभावी धीर होता, लाघवी खंजीर होता. सुरेश भट हे मराठीतील एक अग्रगण्य कवी, पत्रकार, संपादक आणि गझलकार होते, ज्यांना गझल सम्राट म्हणून ओळखले जाते. 15 एप्रिल 1932 साली अमरावतीत जन्मलेल्या भट यांनी उर्दू गझलेचा प्रभाव स्वीकारून मराठी गझल समृद्ध केली. कवितेचं देणं त्यांना आईकडून लाभलेलं होतं. सुरेश भट हे मराठी भावविश्वाला पडलेलं एक सुंदर स्वप्न होते आणि त्यांच्या प्रतिभेमुळे अनेक गझलकार, गझलगायक आणि गझल अभ्यासकांची जडणघडण झाली. यलगार, काफला, रूपगंधा, सप्तरंग, रसवंतीचा मुजरा, रंग माझा वेगळा त्यांचे काव्यसंग्रह. गझल या रचनाबंधाचा निष्ठापूर्वक स्वीकार व प्रसार सुरेश भटांनी केला आणि त्यामुळे गझल हा काव्यप्रकार मराठीत अत्यंत लोकप्रिय झाला. काफला हा त्यांचा गझल संग्रह आहे. सुरेश भट यांची गझल बेरका होता दिलासा मानभावी धीर होता ही त्यांच्या एल्गार या काव्यसंग्रहातून घेतलेली गझल आहे. ही गझल त्यांच्या अद्वितीय काव्यशैलीचा आणि गझल तंत्राचा उत्कृष्ट नमुना आहे, जिथे दिलासा, बेरका अत्यंत ठाम किंवा कठोर आणि खंजीर लागवी म्हणजे मोहक यासारख्या विरोधी शब्दांच्या संयोजनातून मानवी भावनांच्या गुंतागुंतीचे चित्रण केले आहे. ही गझल वाचकाला गझल रचनेतील बारकावे शिकवते आणि सुरेश भटांचे शब्दप्रभुत्व आणि भाषिक कौशल्य दाखवते. बेरका होता दिलासा मानभावी धीर होता, पाठराखा यास माझी लागवी खंजीर होता. व्योमगंगा वृत्तातील प्रस्तुत गझलेत सुरेश भटांनी बेरका होता दिलासा या शब्दातून आणि लागवी खंजीर या शब्दातून भावनांमधील विरोधाभास दर्शवण्याचा प्रयत्न केला आहे. दिलासा देणारी माणसं बेरकी होती, खोटी होती आणि त्यांचा धीर देखील मानभावी होता. अगदी माणूस मागून घेतल्यासारखा उसना होता. माझी पाठ राखणारा त्यांचा लागवी असा खंजीर होता. म्हणजे मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणतच पाठीत खंजीर खुपसणारे, अर्थातच दगाफटका करणारे लोक माझ्या आसपास होते. गोड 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 बोलून, प्रशंसा करून मागून दगाफटका करणारे लोक माझ्या आसपास आहेत असे प्रस्तुत शेरात गझलकारांनी सांगायचे आहे. चार शब्दांनीच आले का तुझ्या डोळ्यात पाणी, सोड त्याचे बोलणे तो एक वेडा पीर होता. जग काहीही बोलले, मन दुखावले, तू लगेच डोळ्यात पाणी आणायचे नाही. त्याचे बोलणे सोडून दे, एक वेडा पीर समजून सोडून दे. प्रत्येकाचे बोलणे माणसाने मनावर घेतले तर जगणे कठीण होऊन बसेल. फाटक्या पदरात माझ्या का तुझे मावेल अंबर, दान करशील तू पण मी असा आहे कलंदर. अशी ही आगळी वेगळी ओळख असणारे वैदर्भीय हिंदी वळणाच्या भूमीत जन्माला आलेले सुरेश भट, पण त्यांनी आपल्या कविता, गझला आणि गीतातून मराठी शब्दशारदेच्या पदरात भरभरून दान टाकले. काय माझ्या सोसण्याची एवढी झाली प्रशंसा, काय माझ्या सोसण्याची एवढी झाली प्रशंसा, काय माझ्याहून माझा हुंदका खंबीर होता. काय लाजवाब शेर आहे पहा. एखाद्याच्या वाईट परिस्थितीचे वर्णन करायला लोक अधिक तत्पर असतात. एखाद्याचं दुःख कितीतरी वर्णन करून उगाळत जात त्याचा समाजाला जास्त आनंद मिळतो. तोच माणूस आनंदात असला कोणी तिकडे फिरकतसुद्धा नाही. सुरेश भटांच्याच एका कवितेत ते म्हणतात, मित्र कोण आणि शत्रू कोण, गणित साधे कळले नाही, मित्र कोण आणि शत्रू कोण गणित साधे कळले नाही, नाही भेटला कोण असा ज्याने मला छळले नाही, नाही भेटला कोण असा ज्याने मला छळले नाही. सुगंध सारा वाटीत गेलो, मी सारा सुगंध वाटत गेलो, मी कधीच दरवळलो नाही, तो सुगंध माझ्यापर्यंत कधीच आला नाही. ऋतू नाही असा कोणता ज्यात मी होरपळलो नाही, ज्यात मी होरपळलो नाही. काळजाला पीळ पाडणाऱ्या ओळी आहेत पहा. मी कुणाला कळलो नाही, मी कुणाला कळलो नाही. खरंच सुरेश भटांच्या कविता म्हणजे माणसाचं वास्तव जगणं. जगाला माणसाच्या चांगल्या गोष्टींपेक्षा वाईट गोष्टींमध्येच कसा अधिक रस असतो याचे वर्णन गझलकार प्रस्तुत शेरात करताना दिसतात. शेवटी सोयीप्रमाणे, शेवटी सोयीप्रमाणे शोधले त्यांनी बहाणे, हा असा लाचार होता तो तसा दिलदार होता. गरज असल्यावर कोणी मदतीला येत नाही, सर्वजण बहाणे शोधतात. कोणी त्याची लाचारी सांगतो, कोणी त्याचे मोठेपण सांगतो, पण मदत कोणीच करत नाही. गझलेतून एक समाजमनाबद्दलची निराशा दिसून येते. मानवी वृत्तीचे चपखल वर्णन दिसून येते. मी जरी हसून आता बोलतो आहे ऋतूंशी, मी जरी हसून आता बोलतो आहे ऋतूंशी, ऐन तारुण्यात माझा चेहरा गंभीर होता, चेहरा गंभीर होता. ऐन तारुण्यात गंभीर होतो, दुःखी होतो. जेव्हा गरज होती तेव्हा कोणीही मदत केली नाही. आता मात्र मी जरी सगळ्या ऋतूंशी हसून बोलत असलो, प्रत्येक ऋतू मला सुखावत असला तरी जेव्हा गरज होती तेव्हा मात्र मी ऐन तारुण्यात परिस्थितीमुळे गंभीर होतो. आजूबाजूच्या परिस्थितीमुळे माझे मन गंभीर होते. कविवर्य सुरेश भटांच्याच ओळीतून त्यांच्या भावना, भोगले जे दुःख त्याला सुख म्हणावे लागले. मी जे दुःख भोगले त्याला सुख म्हणावं लागलं मला. एवढे मी भोगिले की मज हसावे लागले. मला इतकं दुःख होतं की मला हसावं लागलं. ठेविले आजन्म डोळे आपुले मी कोरडे. इतकं दुःख असूनही मी माझे डोळे आजन्म कोरडे ठेवले. पण दुजांच्या आसवांनी मज भिजावे लागले. पण दुसऱ्याच्या अश्रूंनी मला भिजावे लागले. जीवनावर ज्वलंत भाष्य करणाऱ्या अनंत गझला, कविता, गीते लिहिणाऱ्या भटांनी भूपाळीसारख्या काव्यप्रकार देखील समर्थपणे हाताळला. प्रतिभेतील भावना नेमक्या शब्दात शब्दबद्ध करण्याच्या त्यांच्या सामर्थ्याचे दर्शन त्यांच्या गझलांमधून होते. सुरेश भटांची गझल अस्सल मराठी वळणानेच चालत राहिली. गझलेत मनुष्याच्या जीवनामधील अत्यंत मूलभूत भावनांवर, घटकांवर भाष्य केलेले आढळते. जसे प्रेम, विरह, दुःख, संवादात्मकता, आर्तता, व्याकुळता इत्यादी. सुरेश भट यांचा शब्दसंग्रह आणि शब्दांच्या अचूक वापरावरील प्रभुत्व या गझलेतून दिसून येतं, ज्यामुळे ही गझल वाचकांच्या स्मरणात राहते. प्रस्तुत गझलेत विरोधाभासी शब्द, भावनांचे चित्रण, तंत्राचे महत्त्व, गझलेच्या पहिल्या शेरात येणारे येणारे यमक हा पुढील सर्व शेरात येतो, जो अलामत म्हणून ओळखला जातो. त्या गझलेतील धीर, खंबीर, वेडापीर, खंजीर हे शब्द या नियमाची उदाहरणे आहेत. शेवटी भट साहेबांच्या शब्दात समारोप करते. भर उन्हात आले, भर उन्हात आले, काही पावसात आले. भर उन्हात आले, काही पावसात आले, मला शब्द भेटायला गात गात आले, गात गात आले. असे त्यांनी आपल्या काव्याच्या उगमाचे इंगित सांगितले आहे. सुरेश भटांची ही गझल आणि त्यावरील माझे रसग्रहण आपणास कसे वाटले ते नक्की कमेंट करून, शेअर करून, सबस्क्राईब करून सांगावे. धन्यवाद.